सध्या सर्वत्र मराठमोळ्या चित्रपटांची चलती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एका मागोमाग एक मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये धुमाकूळ घालण्यास सज्ज असलेले पाहायला मिळत आहेत. अशातच लवकरच एक मराठमोळा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि चित्रपट प्रदर्शनापूर्वीच या चित्रपटाने सर्वत्र हवा केलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. हेमंत ढोमे दिग्दर्शित फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांना या चित्रपटातून दाभाडे कुटुंबाची गोष्ट पाहायला मिळणार आहे. सर्वत्र चित्रपटाविषयी चांगली चर्चा सुरू असताना या चित्रपटातील गाण्यांनी सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. याविषयी चित्रपटाच्या टीझरने चित्रपटाबाबतची उत्सुकता अधिकच वाढवली आहे. हेमंत ढोमे लिखित दिग्दर्शित या चित्रपटात अभिनेत्री क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर, अमय वाघ, निवेदिता सराफ, हरीश दुधाळे, राजन भिसे, राजश्री भावे या सर्वांच्या प्रमुख भूमिका आहेत. अशातच आता या चित्रपटात आणखी एका कलाकाराची एंट्री असल्याचं समोर आलं आहे. चित्रपटाच्या दिससरले या गाण्यातून या अभिनेत्रीची एंट्री पाहायला मिळत आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री mitali mayekar आहे. मिताली मयेकरच्या चित्रपटातील एंट्रीने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. याचं कारण म्हणजे काल सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकरने लवकरच आम्ही एक गुड न्यूज देणार आहोत अशी पोस्ट केली होती. तेव्हापासून ही जोडी कोणती खुशखबर देणार आहे याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. अशातच सिद्धार्थ व मिताली पहिल्यांदाच एका चित्रपटातून एकत्र काम करताना समोर आले आहेत. यापूर्वी दोघांनी कधीही मोठ्या पडद्यावर एकत्र काम केले नव्हते. या चित्रपटात ही जोडी एकत्र आपल्याला पाहायला मिळणार असल्यामुळे चाहत्यांचा आनंदही आता गगनात मावेनासा झालेला आहे. पहिला सिनेमा एकत्र फर्स्ट क्लास पैकी असं कॅप्शन देत सिद्धार्थ व मितालीने ही आनंदाची बातमी सर्व चाहत्यांना दिलेली आहे. खुळ्या भावंडाची ही इरसाल स्टोरी प्रेक्षकांना चोवीस जानेवारीपासून मोठ्या पडद्यावर पाहता येणार आहे. T Series, colour yellow production आणि चलचित्र मंडळी निर्मित फर्स्ट क्लास दाभाडेचे भूषण कुमार, कृष्ण कुमार आणि आनंद एल राय आणि क्षिती जोग निर्माते आहेत. झिम्माच्या यशानंतर प्रेक्षकही या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तुम्ही सिद्धार्थ आणि मिताली या जोडीला एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट चोवीस जानेवारीपासून आपल्या चि-, जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका.